सर्वांना गणपतीच्या मनापासून शुभेच्छा. गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि सर्व लोकांना सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
विचार करायला पाहिजे. राष्ट्रपती पुरस्कार मिळाला उत्कृष्ट संसदपटू म्हणून, त्यावर आपली काय प्रतिक्रिया राहणार आहे?
पुरस्कारासाठी मी काम करत नाही. शासन विधिमंडळाची जी कमिटी आहे त्यांनी माझ्या नावाची निवड केली, त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. परंतु विधिमंडळाच्या पुरस्कारापेक्षा लोकांचा पुरस्कार महत्त्वाचा आहे. मतदारसंघामध्ये आपण महाराष्ट्राच्या इतर आमदारापेक्षा किंवा इतर मतदारसंघापेक्षा उत्तम काम करू शकलो याचं समाधान जास्त मोठं आहे, ते करण्याचा मी प्रयत्न करतो.
आपल्या मतदार प्रतिक्रिया आहे.
ऐंशी हजारपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि आता ही संख्या नव्वद हजार ते एक लाखपर्यंत भविष्यात जाईल असं मला अपेक्षित आहे. आणि आम्ही गावागावात खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरण्यासाठी शिबिर लावले होते आणि त्यामुळे लोकांना आम्ही गावात इलेक्शनमध्ये जसे बूथ लावतो तसे बूथ आम्ही लावले होते, त्यामुळे लोकांना सुलभपणे हे सर्व काम करता आलं आणि आता हा मोठा लाभ मिळाल्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला.
विरोधक असे बोलले जाते की ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती केवळ निवडणुकीपुरता सीमित राहणार आहे, त्यानंतर ती बंद होणार आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्यांना असं वाटते की जशी त्यांची स्वतःची भूमिका आहे तशी विरोधी पक्षाची तशी त्यांना सरकारची भूमिका वाटते. त्यांनी पूर्वी बिन माफ करू सांगितलं होतं शेतकऱ्यांना, नंतर इलेक्शन नंतर बदलून गेले. असं आपले सरकार करत नाही, तर आपले सरकार जे दिलेले शब्द आहे ते पाळते आणि इलेक्शनच्या पूर्वीच आता साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत शेतकऱ्यांना कृषी पंप फ्री दिलेला आहे आणि महिलांसाठी अनेक निर्णय सरकारने घेतलेले आहे, जे निर्णय लागू झालेले आहे. त्यामुळे अनेकदा वेगवेगळ्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पुन्हा सरकार आल्यानंतरही सुरू राहील. सरकार बदलली तर आपल्याला सांगता येत नाही, परंतु ही सरकार जोपर्यंत आहे तोपर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू राहील आणि त्यात वाढ देखील होईल.
आपल्या मतदारसंघामध्ये किती टक्के महिलांनी याचा लाभ घेतला आहे?
टक्केनुसार सांगणं योग्य राहणार नाही, पण ऐंशी हजारपेक्षा जास्त लाभार्थ्यांचे अर्ज आपण मंजूर केले.
आणि आपल्या मतदारसंघातील काही बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, ते म्हणतात की शिवसेनेत येण्याकरिता एकनाथ शिंदे यांनी यांची निवड केली आहे, त्यावर आपलं काय मत आहे?
पहिली गोष्ट तशी आहे की ज्यांना अक्कल नाही आहे त्यांना आपण काही अक्कल सांगू शकत नाही. हे कुठल्या एका पक्षाच्या आमदाराला मिळालं नाही तर उबाठाच्या लोकांना हा पुरस्कार मिळाला कुठल्या वर्षी, कुठल्या वर्षी काँग्रेसच्या लोकांना मिळाला आणि सर्वपक्षीय विधानसभा आणि विधान परिषदेच्या लोकांची निवड हे राष्ट्रकुल संसदीय मंडळ करते. आपल्याला सांगू इच्छितो की हा निर्णय राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखा यांचा आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळामध्ये ऑल पार्टीचे लोक असतात किंवा विधिमंडळाचा भाग असतात, तर ती विधिमंडळाचा भाग आहे किंवा कुठल्या एका पॉलिटिकल पार्टीचे लोक त्याच्यात राहत नाही. त्यामुळे दरवर्षी ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्या संदर्भामध्ये असं बोलणं हे राष्ट्रपती आणि विधिमंडळाचा अवमान आहे.
चौथा एक प्रश्न आहे भाऊ की आपल्या मतदारसंघातील बीजेपीचे जे काही कार्यकर्ते आहेत, जर आपल्याला शिवसेनेतून तिकीट मिळाली तर ते आपलं काम करण्यात असमर्थता दाखवणार आहे, त्यावर आपली काय प्रतिक्रिया राहणार आहे आणि त्याकरिता आपण कशी मोर्चे बांधणी करणार आहे?
त्याच्यावर कुठलंही कॉमेंट मला करायचं नाही. दोन चार पाच झोनच्या लोकांच्या बोलण्यावर मी लक्ष घालत नाही.